आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज लोकनेते स्वर्गीय बी आर काका शिंदे यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त मार्केट यार्ड जत येथे अभिवादन एकोणीस मे रोजी मार्केट यार्ड जत येथे लोकनेते स्वर्गीय बी आर काका शिंदे यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला जतमधील अनेक राजकीय सामाजिक आणि सहकारी क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती यावेळी माजी आमदार माननीय दादा सावंत यांनी लोकनेते स्वर्गीय या बी आर काका शिंदे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतीला उजाळा दिला त्यांनी बी आर काका शिंदे यांच्या कार्याचे कौतुक केले आणि समाजात त्यांनी केलेल्या योगदानाला आदर आणि स्मरण केले या कार्यक्रमाला सा क्रू ऊ बाजार समितीचे सभापती श्री सुजय नाना शिंदे माननीय अपारया बिरादर माननीय रमेश पाटील बाबासाहेब माळी बिराप्पा शिंदे बसवराज बिरादार महादेव कोळी अशोक बंडेनावर इरा नेडोणी शहाजी बापू भोसले गणेश सावंत बाबासाहेब कोडक सनी महाजन राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे बाळासाहेब हुंचाळकर शफिक इनामदार यांच्यासह विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थितांनी लोकनेते बी आर शिंदे यांनी शेतकरी कष्टकरी आणि सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कार्याची आठवण काढली त्यांच्या दूरदृष्टीमुळे जत तालुक्याच्या विकासाला कशी दिशा मिळाली याबद्दल अनेक वक्त्यांनी आपले विचार मांडले त्यांचे सामाजिक कार्य त्यांची कणखर भूमिका आणि त्यांनी दिलेले नेतृत्व हे आजही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे असे गौरवोद्गार यावेळी काढण्यात आले याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात परिसरातील अनेक तरुण आणि नागरिक सहभागी झाले त्यांनी मोठ्या उत्साहात रक्तदान करून लोकनेते स्वर्गीय बी आर काका शिंदे यांच्या समाजसेवेच्या वी विचारांना आदरांजली वाहिले या शिबिराला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल संयोजकांनी सर्वांचे आभार मानले लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा